करताना म्हणलं गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुलाच ब्रह्मदेव म्हणले, गुरुलाच विष्णू म्हणले आणि गुरुलाच महादेव म्हणले.
गुरुवे नमः.
तुम्ही म्हणताल गुरु असं हे तीन देवाचं काय काम करतंय? जेव्हा तुमच्या मनामध्ये ज्ञानाची निर्मिती, विवेकाची निर्मिती, चांगल्या विचाराची निर्मिती होते तेव्हा गुरु हा ब्रह्मदेवाच्या रूपामध्ये असतो. आणि हे जे सद्गुण निर्माण झालेले आहेत ते नाहीसे होऊ नयेत याचं रक्षण जेव्हा गुरु करतो तेव्हा तो विष्णूच्या रूपामध्ये असतो. आणि आपल्या मनातलं अज्ञान, अविवेक, दुर्गुण याचा नायनाट जेव्हा गुरु करतो तेव्हा गुरु हा कुणाच्या रूपामध्ये असतो? महादेवाच्या रूपामध्ये असतो. शब्द कसा आलाय? गुरु. गु म्हणजे अंधकार, रू म्हणजे नाहीसा करणारा. शब्द उगाच आलेला नाहीये. गुरु हा शब्द कसा आलाय? अंधकार नाहीसा करण्याचं काम मानवी जन्मामध्ये जर कोण करत असेल तर ते कोण करताय? रामभाऊ, राममामा, गुरु करतात. आणि म्हणून त्यांना गुरु असं म्हटलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या माझ्या मायावा, ज्याच्या ज्याच्याकडून जे गुण घेतला त्याला त्याला आपण गुरु करायचं. आपल्या इथं गहिनीनाथांच्या तिथं मला खरं तर आपलं आपण नशीबवान आहोत. मी आता पुस्तक करणार आहे रिटायर झाल्यानंतर, गहिनीनाथ महाराजावर एक मला पुस्तक करायचं. कारण गहिनीनाथ हे आपल्या वारकरी संप्रदायातले आपले गुरु आहेत एक. आणि त्याच गहिनीनाथाच्या ठिकाणी दत्तात्रयाची मूर्ती आहे ना. दत्तात्रयानं किती गुरु केले हो माहिती आहे कुणाला? किती? ऐकणारे सांगणारे लांबच बसलेत, आवाज पापा की बरोबर आहे. दत्तात्रयानं किती गुरु केले? चोवीस गुरु केले दत्तात्रयानं. नाथ महाराज सांगतात, जयाचा जे जे घेतला गुण ते ते म्या गुरु केला जाण, गुरुसी आले अपारपण. बघा काय म्हणले ते नाथ महाराज म्हणतात, ज्याच्या ज्याच्याकडून जे गुण घेतला त्याला त्याला आपण गुरु करायचं. माझी माय एखादी भांडायचं तिला कळत नव्हतं, शिव्या द्यायच्या आचकट इचकट. पण शेजारी एखादी किरायदारीनं आली, लईच भांडणारी भेटली आणि हिनही भांडाय सुरुवात केली की म्हणायचं, माय भांडाय शिकविणारी तू माझी कोण आहेस?
गुरु.
असला गुरु नाही.
ज्याचं समजा एखाद्याला गाता येतंय आणि त्याचं गाणं मी शिकलो तर माझ्यासाठी तो कोण आहे? गुरु आहे. मला आठवण होते इथं बसल्या ठिकाणी गणेश मामांची. आम्ही भजनच करायला आयुष्यातला कित्येक वर्ष त्यांनी विना घ्यायचा. त्यांचा स्वर अपसूर होता, तेवढा स्वर काही सुंदर नव्हता, पण नित्यनेमानं भजन करायचे. ते वारले, मला राहवलं नाही. त्यांच्यावर एवढा मोठा लेख लिहिला होता, मी पेपरलाही छापून आणला. आमचं काम आहे उद्धवराव, तुम्ही असेल, योगी असेल, ब्रह्मदेव असतील, आपल्याला लिहिता येतं, आपल्याला वाचता येतं.